गेवराई उपजिल्हा रुग्णालयात मनोज जरांगे पाटील यांचे खंदे समर्थक अमोल खुणे यांची वंचित बहुजन आघाडीचे मराठवाडा अध्यक्ष अशोक हिंगे पाटील यांनी घेतली भेट. मराठा आरक्षण योद्धा मनोज जरांगे पाटील यांचे खंदे समर्थक अमोल खुणे यांची दिनांक 16 एप्रिल 2024 रोजी रात्री 11 वाजल्याच्या दरम्यान गेवराई येथील उपजिल्हा रुग्णालयात अशोक हिंगे पाटील, वंचित बहुजन आघाडीचे मराठवाडा अध्यक्ष यांनी अकोला येथून बीडकडे परत येत असताना 11 वाजता त्यांची भेट घेऊन चौकशी केली. यावेळी त्यांच्यासोबत ज्ञानेश्वर कवटेकर, अजय सरोदे, बालाजी जगतकर, पप्पू गायकवाड आदी उपस्थित होते. दिनांक 15 एप्रिल रोजी अमोल खुणे यांच्यावर अंधाराचा फायदा घेत दगडफेक करून प्राणघातक हल्ला करण्यात आला होता. हल्लेखोर हे अज्ञात आहेत, त्यांची चौकशी व्हावी. या प्रकरणी उद्या पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांची देखील भेट घेणार असल्याचे वंचित बहुजन आघाडीचे मराठवाडा अध्यक्ष अशोक हिंगे पाटील यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले.
आरक्षण चळवळीतील तुमचे सहकारी आणि मनोजदादा पाटील जरांगे यांचे पूर्वीपासूनचे सहकारी अमोल खुणे यांच्यावर जो प्राणघातक हल्ला झाला आहे, त्याचा मी सर्वप्रथम मराठा समाजाच्या वतीनं आणि वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं निषेध करतो. मराठा समाजाची आरक्षणाची चळवळ कुठंतरी मूळ धरू लागल्यानंतर ज्या पद्धतीनं सराटी अंतरवालीवर येथे आमच्या भगिनी, माता, आबालवृद्ध यांच्यावर ज्या पद्धतीनं लाठीचार्ज झाला, त्याची चौकशी अद्याप झालेली नाही. आणि आता दुसरी केस अमोल खुणे यांच्यावर जो प्राणघातक हल्ला झालेला आहे, त्याचा पोलिसांनी योग्य ते तपास करावा. हे सगळे प्रकार सोडता मात्र जरांगे पाटलांनी आंदोलन कसं केलं, काय केलं, कुणी मदत केली याची तपासणी करण्यासाठी आपण यासाठी लावतात, ही निश्चितपणे बाब निषेधार्थ आहे. अमोल खुणेच्या ज्यांनी प्राणघातक हल्ला केला आहे त्या सर्व आरोपीला तात्काळ अटक करावी, अशा प्रकारची मागणी मी उद्या पोलीस अधीक्षक साहेबांना भेटून या ठिकाणी करणार.